सूत्र दोनशे एकोणसत्तर. आत्मविश्रांती तृप्तेन निराशेन गतारतिना अंतर्यदनुभूयते तत्कथम कस्य कथ्यते. आत्म्याशी एकरूप होऊन तृप्त झालेल्या आशाशून्य आणि शोकरहित ज्ञानी पुरुषाला अंतर्यामी जो अनुभव प्राप्त होतो तो कसा आणि कोणाला सांगणार? नाथ सांगतात, आशा, अपेक्षा, आसक्ती या तीन भगिनी अहंकार या आपल्या बंधूसह माणसाच्या मनात एकदा तळ ठोकून बसल्या की सहसा मुक्काम हलवत नाहीत. उलट पक्षी हे चौघच मनाचा ताबाही घेतात. अतिथीच मालक होण्याची ही अवस्था फारच घातक ठरते. ही भावंड माणसाच्या शरीराला कामाला लावतात आणि मनाला सतत अस्वस्थ, बेचैन, अशांत ठेवतात. त्याला सतत बहिर्मुखी ठेवून शरीराच्या इंद्रिय सुखाच्या नादी लावून झुलवत ठेवतात. अज्ञानी माणूस त्यांना फशी पडून आयुष्यभर तसाच झुलत राहतो. ज्ञानी माणूस मात्र आशा, अपेक्षा, आसक्ती आणि अहंकार यांच्या तावडीतून अलगद मुक्त होतो. तो शरीराच्या आणि इंद्रिय सुखाच्या घातक आकर्षणापासून लांब जातो. त्याची बहिर्मुखी धाव संपून त्याचा अंतर्मुखी प्रवास सुरू होतो. इंद्रियांची कवाडं बंद होऊन आत्म्याच्या जाणीवेचं महाद्वार खुलं होतं. आपल्याच आत असलेल्या आत्मतत्वाशी, स्वरूपाशी तो एकरूप होतो. आत्मा तर परम केवल, अचल, अविकारी, निर्लिप्त असल्यानं त्याच्याशी संयोग पावून ज्ञानीही त्याचेच गुणरूप धारण करतो, आत्मज्ञानी होतो. तो जगातील व्यवहार करत असूनही त्यात आसक्त नसतो. त्यामुळे आशा, निराशा, सुख, दुःख, शोक, हर्ष, हवं नको, आप पर, आसक्ती, विरक्ती अशा सांसारिक द्वंद्वांच्या आणि पर्यायानं संघर्षाच्या पलीकडे जातो. त्यामुळे चिंता, हेवा, उत्सुकता, द्वेष, राग, क्रोध यांच्यापासून दूर जातो.
जे प्राप्त त्यात तृप्त अशा आनंद स्थितीला तो पोहोचतो. ही आनंद स्थिती शब्दातून व्यक्त करून, वर्णन करून सांगता येत नाही, सांगून समजतही नाही. ती शब्दातीत अवर्णनीय स्थिती आहे, केवल अनुभूती आहे. फुलाचा सुगंध शब्दातून वर्णन करून सांगता आणि वर्णनातून अनुभवता येत नाही. तसंच ही आत्मानुभूती शब्दात मांडता येत नाही. शब्दातून केवळ वर्णन होईल, अनुभूती मिळणार नाही. ही अंतर्यामीची अनुभूती म्हणजे केवल स्थिती आहे. ती कशी आणि कोणाला सांगणार? कारण तिथे सांगणारा आणि ऐकणारा असं द्वैतच उरत नाही. सर्वत्र भरून राहिलेलं आत्मतत्व चैतन्य अनुभवाला येतं. स्वतःच स्वचं वर्णन कसं आणि कोणापुढे करणार? आपणच सर्व आणि सर्वत्र सर्वांमध्ये आहोत. सर्व काही आपल्यातच सामावलेलं आहे. ही अनुभूती आल्यावर तिचं वर्णन काय, कोण आणि कोणासाठी करणार? आत्मसंयोग ही परम केवल आणि म्हणूनच अतुलनीय, अवर्णनीय, अनिर्वचनीय अनुभूती आहे. तिला प्राप्तच व्हायला हवं. आसक्ती आणि अहंकारापासून सहजमुक्ती गाठल्याशिवाय ही परम अनुभूती मिळत नाही. म्हणूनच तिला प्राप्त होण्यासाठी विकार, आसक्ती आणि अहंकारापासून सहजपणे दूर जाणं अत्यंत महत्त्वाचं आणि आवश्यक आहे. म्हणजे ही परमानंदाची अनुभूती मिळेल असं सर्वज्ञ महागुरू श्री अष्टवक्र मुनी सांगत आहेत. मोक्षाची आसक्तीही या अनुभूतीपासून वंचित ठेवेल बरं. सावधान.